श्री बाल गणेश मित्र मंडळ संघर्ष ग्रुप निकम वस्ती आडेगाव आयोजित भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन शिवतेज सिंह मोहिते पाटील यांच्या व यशवंत साखर कारखान्याचे संचालक गोविंद पवार, विठ्ठल गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच सदर रक्तदान शिबिरात जवळपास नव्वद नागरिकांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या नागरिकांना प्रमाणपत्र व पाण्याचे जार देण्यात आले. शिबिराचा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुरू होता. श्री बाल गणेश मित्र मंडळ व संघर्ष ग्रुप निकम वस्ती आ आडेगाव यांनी आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिराचे गावातील नागरिकांकडून कौतुक होत आहे. सदर रक्तदान शिबिर विविध स्तरावरील मान्यवर व सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला.